आता आम्ही तयार झालोय जत्रेत जायला. सपनाने सेजलला घेऊन जाणार आहे जत्रेला. शी घामाने असं तोंड किती चिप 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 झालं, एवढं आंघोळ केल्यासारखं आम्ही आवरलोय. ब्लॅक ब्लॅक मॅचिंग झालोय. मी आम्हाला सोडून जाणार आहे आणि साक्षीला चल म्हणालोय. साक्षीला आलाय ताप, आल्यापासून झोपून आहे मॅडम. कसं तरी देवाला तेवढं जाऊन आले ती. आता ती तरी काय येणार नाहीये, झोपला, तिला खूप ताप आलाय. आम्ही तेवढं जाणार, वैभवचा वेट करतोय. पार्ट सेकंड बघा जत्रेचा, सेकंड येईल किंवा थर्ड येईल. आलाय आम्ही कधीपासून, आत्ता आलाय हा. 20 मिनिटात येतो म्हणाले, 1 तास झालो, 1 आवर. आणि हा पण ब्लॅक झालाय, आम्ही पण ब्लॅक, असे पण तोंड ब्लॅकच आहे तुमचे. ए ब्लॅकी कुठे उजेड इथे अंधार दिसेल. आम्ही आता चाललोय जत्रेत, दिसणार नाही ब्लॅक ब्लॅक. आलोय जत्रेत. काल आम्ही येऊन गेलेलो, आज सपनाला आणि सेजलला घेऊन आलोय जत्रेत. दिसतंय क्लिअर. ते मस्त बसतंय खरं, हलकेच असतं ते, छान वाटतंय.
शेळी घेतेस
हे केवढं छान आहे, आता घालू पण शकतोय. कानातले पण आहेत भारी भारी.
घेणार की ग? पण कलर जाणार.
ए बाबा बस की, मेंटल सारखं करतात पोरं तरी. वैभव आम्हाला ड्रॅगन मध्ये बसवायला घेऊन जाणार आहे, कुठे स्वतःच पुढे चाललाय. अँगल चेंज करा. आम्ही चौघ चाललोय घोड्यासारखे, ओंकार नाही साक्षी नाही. छे छे छे, हा जत्रेत घेऊन आलाय आम्हाला, कॅश आणला नाही. आणि इकडे कुठेच फोन पे अलाउड नाही, सगळीकडे कॅशच आहे. आता हे कोणाला कडून तरी घेत आहे, फोन पे करून पैसे घेणार. आम्ही बसणार आहे ड्रॅगन. वैभव ड्रॅगनचं तिकीट काढायला त्या झोकाळ्याला गेलाय, इकडे काढायचं सोडून. सगळीकडे वाट बघत पटापटा तिकीट द्या तिकीट. आम्ही चार आहे, आम्ही चार आहे. हे राईड असं वर जाणार. I don't think मी त्याच्यात बसल्यावर काय व्हिडिओ करू शकेन. कम्प्लीट. वहिनी.
काय? इकडचं थोडंसं व्हिडिओ. फोन मध्ये बघ. आता ब्रेक डान्स मध्ये बसणार आहे. तिकीट घेतो पहिला. एवढं का देऊ? पुढे गेल्यावर देऊ. थोडं बारीक. कोणतरी झाड आलं तर मावणार नाही म्हणून. लॉक
थांब,
इकडे मागे.
हो, यात मजा येत नाही काय?
मजा येत नाही. ओ
धर, धर, धर. काय करते?
अरे
फिरवू नको, फिरवू नको, फिरवू नको.
व्हिडिओ चालू झाला.
जोर जोर हातात
जाऊ जाऊ जाऊ.
मी सांगायला मोबाईल उद्या ऐक.
आणि वैभव सांगलं यात काय मजा वाटत.
अगं तसं म्हणजे भीती वाटत आहे.
बस. असं काय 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 बघ इकडे. मी काल सगळं केलेलं आहे. तुम्ही काय घेणार आहे काय? काल दिली होती मी.
काय काय घेतला तुम्ही?
काय काय घेतलं?
हा, असं काय म्हणतो.
स्टँडर्ड असे काय त्याला मध्ये आणून दिले मी.
ला शोरमाचं वाट बघायला धर ग, टेस्ट करून दे जरा. जत्रेत किती जण ओळखीचे दिसतात. चाललो आम्ही जत्रा फिरून. आता आम्हाला खायचंय.
ए, सोयाचं नारळ चाललाय बघ तो.
अरे शेक, काजू शेक प्यायला आम्ही जाणार आहे श्रीराम मध्ये. जत्रेत जत्रा सोडून आम्ही तिकडे जाणार आहे आता. वैभव गेलाय आमची गाडी आणायला. कोणती गाडी? पातळ काय तू पाणी पितेस का?
आदमीत खाल्लं नाही कसलं भारी प्यायला. ह्याचं काय घेता?
तुझं घेऊ काय मग? ह्याच घेणार की तुझं घेऊ काय? हे छोटं आहे म्हणून ह्याचं काय घेते तू? आईस तुझी चॉईस आईस्क्रीम मागितलंस. प्राइस मध्ये काय फरक नाही आहे, 10 रुपयाचं फरक. क्वालिटी आहे. झालं काय सेजल? पटापटा आवर आवर निवांत. शेक पण पी. बघ की केवढं. अगं काय एवढं संपल काय तुला?
दोन चमचा.
आम्ही बाहेर थांबलोय. व्योम व्योम शोधायला कुठे कुठे आम्ही, कुठे आम्ही? अगं माझी पिहू झोपलेली उठली, माझी प्रिन्सेस उठली. उठलं ग माझं बाळ. आला आला गुंड्या बी आला.